मला भी वाट लागला असं मी दार लावले, मग ते खोल रे दार, खोल रे दार म्हणून मी खोललं नाही. मला वाटलं मला जास्त मारतात का, मग आधी भी वाट लागलं. मग मी बाथरूम मध्ये गेले. बाथरूम मध्ये दरवाजे दोन्ही बी लावले आणि उभं टाकले. मग त्यांनी जबरदस्ती करून दार आमचं मोडलं आणि मग बाथरूमचं बी दार मोडलं. मग माझ्या अंगावर पडणार होते. मग तेव्हा आम्हाला दोन मारले त्यांनी. मग निघ निघ बाहेर म्हणून, निघ बाहेर, मला बाहेर नेलं.
तुम्ही त्या पोलिसाला ओळखणार?
नाही, म्हणजे मला काहीच कळणार गेलं.
त्या पोलिसाला तुम्ही ओळखू शकाल का?
मला म्हणजे आज मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, घबराट व्हायला लागलं.
ते ते आज सोडून द्या. एक समोर तुमच्या आले तर तुम्ही त्यांना ओळखू शकाल का?
नाही नाही
त्याने हे घातलं होतं साहेब, हेल्मेट घातलं, हेल्मेट पूर्ण झाकून घेतली होती त्यांनी.
चेहऱ्याला चेहऱ्याला त्यांच्या मास्क होते.
चेहरे सुद्धा चेहरे पण दिसू दिले नाही त्यांनी. म्हणजे त्याने ते घातले होते हे, म्हणजे कोणी दगडफेक केली तर लागू नये म्हणून, पण त्याची प्लेट इथं असली का ती झाकल्या गेली, त्याच्यामुळे ते नाव वाचले आलं नाही, कोणालाच माहित नाही.
नाही, मला लय भीती वाटायली.
का ते भेटलं आले माझ्या लक्षात पण
सर
म्हणजे एस आर पी होती की स्थानिक पोलीस होता?
मला तर दरवाजा खोलल्या खोलल्या म्हणजे असं मी लय घबराट झाले, म्हणजे मी त्याला बघलेच नाही.
तुमच्या सासरे तरी ओळखतील?
हं? मग मी बाथरूम मध्ये होते तेव्हा सासरा माझा उठून तिकडल्या घरामध्ये गेलता, मधल्या रूम मध्ये.
सासरे तरी ओळखतील?
त्याला बी मारत मारत नेलं.
अंगावर वर्दी पोलीस होते.
माझे नाही आज.
बरं, तुमच्या गल्लीमध्ये आलेले पोलीसवाले आपल्या parbhani चे लोकल पोलीस दिसत होते की बाहेरून आलेले?
लोक बाहेर, बाहेरून होते. हिरो आहेत आपल्याकरता इथे एकही आपल्या इथं स्थानिक
मग तुम्हाला मिळून
साहेब, याच्या घरातले तीन तीन तिघ तिघ जण आहेत, तिघांना हाणमार केली.
हे हात माझ्या
हे वडील असं का तिथे
हात मोडला. याचा हात मोडलाय, याचा वडील आणि याचा भाऊ सेंट्रल जेलला आहे आणि हे सरकार दवाखान्याचा नेलेला, याचा हात हात मोडला म्हणून याचा याचा.
माझ्या सर एका घरातले तिघ जण आहेत, बाप दोन मुलं.
आठ दिवसांनी ऑपरेशन सांगले. मग सकाळी भेटतोच मग सकाळी भेटतो.
सर, माझ्या सासूला ना, माझी सासू व्हिडिओ करत होती मग घरातून एवढं तर मारलंय पूर्ण.
भेटून आले साहेब त्यांना.
त्या दिवशी तर बघूच वाटेना गेलं, त्यांच्या हालतच बघू वाटेना गेली माहितीये. आणि आता पण त्या त्यांच्या डोक्यामध्ये एवढी चक्कर यायला लागली, गरगरायला. सिटी स्कॅन केली पण म्हणाले नांदेडला किंवा मग औरंगाबादमध्ये घाटीमध्ये घेऊन जा म्हणून, इथं इलाज नाहीये. तर म्हणजे त्यांना फक्त हलवायचंय का त्यांना? त्यांची तब्येत एवढी खालावली पूर्ण, ते आधीच हृदय ते ब्लॉक झाले होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये महिनाच झाला त्यांची अँजिओग्राफी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये एवढं ते जातच होत्या, पण ते कसं तरी देवा तुमची कृपा आहे म्हणून ते हे झालं.
साहेब, माझ्या पण.